ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धैर्यशील माने यांचा विजय म्हणजे मोदींचा विजय, सिने अभिनेता गोविंदा यांचा महिला मेळाव्यात विश्वास. गत 10 वर्षात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि 2 वर्षात तिबल इंजिन सरकारच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने विकास कामे केली असून सर्वसामान्यांना न्याय दिला आहे. आजची मातृशक्तीची उपस्थिती पाहता धैर्यशील माने यांचा विजय म्हणजे मोदींचा विजय आहे, असा विश्वास सिने अभिनेता माजी खासदार गोविंदा यांनी इचलकरंजी येथे बोलताना व्यक्त केला.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ ताराराणी पक्ष महिला आघाडीच्या वतीनं आयोजित महिला मेळाव्यात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार प्रकाश आवाडे हे होते. अध्यक्षीय भाषणात आमदार प्रकाश आवाडे यांनी अबकी बार 400 पार जायचं असून धैर्यशील माने यांना मत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींना मत मिळणार आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी शहरातील जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न, सर्व प्रलंबित प्रश्न सोडवायचे आहेत, त्यासाठी धैर्यशील माने यांना मत देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करून मतदारसंघात विकासाची गंगा आणूया, त्यासाठी सर्वांनी न चुकता मतदान करून पाठबळ द्यावे असे आवाहन केलं. स्वागत महिला आघाडीच्या कोऑर्डिनेटर मौसमी आवाडे यांनी तर प्रास्ताविक ताराराणी पक्ष इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांनी केलं. याप्रसंगी महिला आघाडीच्या अध्यक्ष उर्मिला गायकवाड, माजी नगराध्यक्षा किशोरी आवाडे, शिवसेनेच्या उपनेत्या शीतल म्हात्रे, अहमद मुजावर आदींची भाषणे झाली. सूत्रसंचालन अंजली बावणे यांनी केलं. आभार महिला आघाडीच्या कार्याध्यक्षा नजमा शेख यांनी मानले. याप्रसंगी सपना भिसे, सीमा कमते, मेघा माने, मंगल सुर्वे, अर्चना कुडचे, शबाना शिकलगार, अंजुम मुल्ला, प्रकाश मोरे, सुनील पाटील, बाळासाहेब कलागते, प्रकाश पाटील, श्रीरंग खवरे, नरसिंह पारीख, सतीश मुळीक, राजू बोंद्रे, नितेश पोवार आदींसह विधानसभा मतदारसंघातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.